तुम्ही अब्दुल रझा चाचा, तुम्ही कुठून येता? ही मालिश किती वर्ष झाले करताय?
पूर्ण करताना चाळीस वर्ष झाले तिकडून. आता इथे पण घ्यायचे करायचे यांना पण. आता इथे वारकऱ्याची सेवा तीस वर्ष झाली.
पण मग तुम्हाला कोणी काय म्हणत नाही का? तुम्ही मुस्लिम, हे सगळे वारकरी येतात हिंदू.
सगळे मानते, आपण का विचार देते त्यांना लक्षात देत नाही आपण. ये अभी इन लोग कुछ करते अभी इलेक्शन में गड़बड़, इलेक्शन जीतने वास्ते करते, आपस में लड़ाना. आपस में ना तुम्हारे में दुश्मन है ना हमारे में.
तुम्ही किती वर्ष झाले येता आणि स्वतःच्या पदरचे पैसे खर्चून येता का?
आता पदरचे पैसे खर्च करून येते, तीस वर्ष झाले ते.
तीस वर्ष झाले.